खेडमधील नाविन्यपूर्ण असलेल्या जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीसला संपूर्ण खेडवासियांनी भरघोस प्रतिसाद दिलाय. या जेसी फेस्टिवलची सुरुवात महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या शोभायात्रेनं झाली. जेसी फेस्टिवलला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी देऊन जेसीआय खेडच्या कार्याचं कौतुक देखील केलंय. तर या फेस्टिवलमध्ये विविध प्रकारचे स्टॉल, आनंद मेळा, खवय्यांसाठी फूड स्टॉल, सिनेतारका, रील स्टार, आफ्रिकन डान्स, जिवंत स्टॅच्यू यामुळे खेडवासीय मोठ्या प्रमाणात आनंदी आणि उत्साही होते. जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये गरजू कुटुंबियांना व विद्यार्थ्यांना भरघोस मदत देखील करण्यात आली. नाविन्यपूर्ण जेसी फेस्टिवलला रेकॉर्ड ब्रेक गर्दी यावर्षी पाहायला मिळाली. जेसी फेस्टिवलची यशस्वी सांगता झाल्यानंतर खेड जेसीआयने संपूर्ण खेडवासियांचे आभार देखील मानलेत. जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीसला विशेष म्हणजे दोन हजार चोवीसचे जेसीआयचे नॅशनल प्रेसिडेंट ॲडव्होकेट राकेश शर्मा यांनी भेट देऊन खेड जेसीआयच्या कार्याचं कौतुक केलं व खेडवासियांचे आभार देखील मानले.
I am so happy, मुझे बहुत खुशी है अ, ये जेसीआई फेस्टिवल में आने के लिए. I am so happy being the national president of J C I India. J C I Khed is organizing such a wonderful festival, such a wonderful uh, all kind of festivities are assembled here, like uh, the food corners are here, like all other commercial stalls are here. At the same time, the entertainments are also happening here. So in such a beautiful town of Khed, J C I is organizing such an event which connects the people, which gives entertainment for the people, and which gives about the information about the organization called Junior Chamber International also. I am so much proud and happy to participate in Khed Festival and be a part of this festivity.
जेसी फेस्टिवलच्या शेवटच्या दिवशी स्टार प्रवाहावरील तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतील सुहानी म्हणजेच लोकप्रिय अभिनेत्री धनश्री भालेकर हिने नृत्य सादर करत खेडवासियांची मने जिंकली. यावेळी तिने खास माझे कोकणशी संवाद देखील साधलाय. पाहूयात नेमकं काय म्हणाली आहे धनश्री भालेकर.
नमस्कार, मी धनश्री भालेकर, म्हणजेच तुम्हा सगळ्यांची लाडकी सुहानी, तुझेच मी गीत गात आहे स्टार प्रवाह या मालिकेवरील. कोकणाबद्दल काय बोलू, कोकण माझं घर आहे. It is my home town. मी सावंतवाडीची आहे मूळ आणि अ, आज मला कोकणात गेस्ट म्हणून बोलवलं ही माझ्यासाठीच खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि जेसी फेस्टिवलबद्दल तर काय सांगायचं, हे विसावं वर्ष आहे जेसी फेस्टिवलचं आणि अ, इतकी वर्ष सलग इतका छान दमदार इव्हेंट करणं, इतका दिमागदार इव्हेंट करणं आणि proper management through is not a cup of tea. So ही खूप मोठी गोष्ट आहे. खूप सुंदर इव्हेंट झाला, such lovely audience and positive vibes, मला खूप आवडलं. आणि thank you पुन्हा एकदा Konkan J C J C festival to have me here आणि खूप प्रेम तुम्हा सगळ्यांना.
Thank you.
Khed जेसी फेस्टिवलमध्ये आलेल्या ज्युनियर सलमान खानने खेडवासियांसमोर परफॉर्मन्स करून चांगलेच मनोरंजन केलंय. ज्युनियर सलमान खानला पाहायला जेसी फेस्टिवलमध्ये मोठ्या प्रमाणात प्रेक्षकांनी गर्दी केली होती. ज्युनियर सलमान खानला खेडवासियांनी भरभरून प्रेम दिलं. त्याच्यासमवेत सेल्फी काढण्यासाठी मोठी गर्दी देखील पाहायला मिळाली. यावेळी ज्युनियर सलमान खानने माझे कोकणशी संवाद देखील साधलाय.
आणि अ, माझे कोकण करून आपले हे चॅनल आहे, तर तुम्ही ते चॅनल बघा. केबलवरती येतं आणि टी व्हीवरती पण येतं आणि यूट्यूबवरती पण तुम्हाला बघायला भेटेल माझे कोकण करून.
सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायचे.
तर thank you so much मला इकडे बोलायल्याबद्दल.
हे खरे कलाकार आहेत.
खेडमध्ये तुमचे आभार आहे मी दिला.
या रंगमंचाची शोभा वाढवणारे आमचे सं
लाइक करो, कमेंट करो, सब्सक्राइब करो चैनल को. बाकी खाली time do what want do man, don't trouble माता एंड पिता.
या फेस्टिवलसाठी ज्यांनी.
Love you.
खरं तर जेसी फेस्टिवलमध्ये आकर्षण ठरलं ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांदा येथील अलाईव्ह स्टॅच्यू ग्रुप यांनी सादर केलेले जिवंत देखावे डोळ्यांचे पारणे फेडणारे होते. हे जिवंत स्टॅच्यू पाहण्यासाठी व सेल्फी काढण्यासाठी खेडवासियांनी मोठी गर्दी देखील केली होती. संपूर्ण खेडवासियांनी या कलाकारांचं कौतुक करत या कलाकारांना बक्षिसं देखील दिली. सलग आठ तास हे कलाकार एकाच जागी उभे राहत होते. या फेस्टिवलमध्ये या कलाकारांनी गांधीजी, दादासाहेब फाळके, आदिवासी भिल्ल, आदिवासी माणसे अशा कलाकृती साकारल्या. या कलाकारांनीही माझे कोकणशी विशेष संवाद साधलाय.
अ, मी अ, इथे चिप खेडमध्ये आलेलो. अलाईव्ह स्टॅच्यू ग्रुप आमचा ग्रुपचं नाव आहे. आम्ही बांद्यावरून आलो, सावंतवाडी तालुका. आम्ही अलाईव्ह स्टॅच्यू ग्रुप अ, आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे पुतळे सादर करतो. अ, महोत्सवमध्ये, फेस्टिवलमध्ये वगैरे आम्ही महोत्स स्टॅच्यू सादर करतो. वेगवेगळ्या कलरमध्ये करतो. अ, ब्रांज असेल, गोल्ड असेल, सिल्वर असेल, ब्लॅक, व्हाईट, बऱ्याच प्रकारचे. तसेच या स्टॅच्यू म्हणजे याच्या मेन म्हणजे आम्ही सहा तास आठ तास एका जागेवर कलर घेऊन आम्ही राहतो काय. आणि अ, त्याचा आज आम्ही इथे खेड खेडमध्ये आलो आहे. खेडमध्ये आम्ही अ, आ, ते तीन दिवस चार दिवस आम्ही कार्यक्रम केला आमचा. अ, आम्हाला प्र चांगला प्रतिसाद मिळाला या खेडमध्ये. आम्ही पहिल्या दिवशी अ, गुरुवारी आम्ही अ, गांधीजी केले. अ, दुसऱ्या दिवशी आम्ही अ, दादासाहेब फाळके केले. त्या तिसऱ्या दिवशी आम्ही अ, भिल्ल, अ, आदिवासी भिल्ल म्हणतात तो केला. आणि आज आम्ही चौथा दिवस रविवार, अ, त्या दिवशी आम्ही आदिवासी नृत्य केलं. दोन, एक महिला एक अ, पुरुष या याने. आणि इथे खेडवासियांचा मी खूप खूप आभार मानतो. तसंच माझ्या म- कलाकार माझ्याबरोबर आहेत प्रशांत सावंत आणि अ, उर्वेश पावसकर, अ, हे यांनी सा सादरीकरण यांनी केलेलं आहे. अ, मी मेकअप करतो, कधी अर्जंटली काय असेल तर मी पण राहतो. पण आज या खेडवासियांनी आम्हाला भरपूर प्रतिसाद दिला. आम्हाला म्हण म्हणजे खूप अ, इथे खेडमध्ये चांगलं वाटलं येऊन. का परत एकदा पुढच्या वर्षी जेसीने बोलवलं तर आम्ही नक्की येऊ. हा, धन्यवाद.